नमस्कार. सत्याने मीराचा बड्डे एकदम भारी साजरा केल्यामुळे मीराही खूपच खुश असते. त्यानंतर मीरा आणि सत्या एकदम एकमेकांशी प्रेमाने वागत असतात, बोलत असतात. ते बघून निरूपाचा जळफळाट होत असतो. सत्या हा बाहेर जायला तयार झालेला असतो. तेवढ्यात त्याचं शर्टचं बटन तुटतं, त्यामुळे तो बसवत असतो. त्याला सुईमध्ये दोराच ओवता येत नसतो. तेवढ्यात तिथे मीरा येते आणि म्हणते, द्या इकडे, मी ओवून देते. मीरा पटकन लगेच सुईत दोरा ओवते. तेव्हा सत्या म्हणतो, वा धूमकेतू, तू जगात भारी आहेस. कोणतं काम तुला जमत नाही असं नाही, सगळी कामं तुला जमतात, सगळ्या कामात तू हुशार आहेस, तरबेज आहेस. सत्या हा मीराचं कौतुक करायला लागतो. तेव्हा मीरा म्हणते, पुरे पुरे, आता बा झालं, हे बसवून घ्या पटकन बटन. त्यानंतर मीरा ही किचनमध्ये येते आणि सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. किचनमध्ये मीरा ही अगदी खुश असते. ते बघून निरूपाचा जळफळाट होत असतो. ती मनात म्हणते, ह्या फुलवालीचा काय चाललंय काय माहिती, आज खूपच खुश दिसते. मग ती सुधाकर गायकवाडांना बोलते, तुम्ही ना त्या फुलवालीला खूप डोक्यावर बसवून घेतलं आहे, काय चाललं असतं ना तिचं काही समजत नाही. ए फुलवाली, इकडे ये. तेवढ्यात तिकडून सत्या जोरजोरात हाक मारत असतो, धूमकेतू धूमकेतू. तेव्हा निरूपा म्हणते, फुलवाली पहिले इकडे ये. तेव्हा मीरा निरूपाच्या शब्दाला न जुमानता आपल्या नवऱ्याने बोलवलं म्हणून सत्याकडे मीरा ही धावत हसत जाते. ते बघून निरूपा आणि देविकाला धक्का बसतो. निरूपाचा जळफळाट होत असतो. लगेच देविका निरूपाला म्हणते, आई हिला काय झालंय, एवढी आनंदात दिसते, हसत गेली रूममध्ये, रात्री काही घडलं आहे का, काय झालं काय आहे? तेव्हा निरूपा रागात म्हणते, नाही आता बास झालं, हिचा हा आनंद मी जास्त काळ टिकू देणार नाही. आता मी असं काहीतरी करते ना, बघ या फुलवालीला कशी रडवते, हिचा आनंद घालवून हिला रडकुंडीला कशी आणते ना तेच बघ. तर आता निरूपा काय करणार आणि मीरा त्याला कसं उत्तर देणार, मीरा निरूपाच्या प्लॅनचे कसे 12 वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.